जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्हासह शहर परिसरात उद्या अनंत चतुर्दशी निमित्त होणाऱ्या गणेश विसर्जन मिरवणुकीच्या पार्श्वभूमीवर नंदुरबार शहरात पोलिसांकडून पथसंचालन, गणेश विसर्जन मार्गावरील संवेदनशील भागात पोलिसांकडून पथसंचालन करत कायदा सुव्यवस्था राखण्यास पोलीस प्रशासन सक्षम असल्याचा जनसामान्यांना संदेश. नंदुरबार जिल्ह्यात उद्या अनंत चतुर्दशी निमित्त होणाऱ्या होणाऱ्या गणेश विसर्जनाच्या पार्श्वभूमीवर नंदुरबार शहरातील संवेदनशील भागातून जिल्हा पोलीस दलाच्या वतीने पथसंचलन करण्यात आले आहे. शहरातील नेहरू चौक परिसरातून पथसंचालनाला सुरुवात करण्यात आली होती. शहरातील माळीवाडा, काली मस्जिद, मंगळ बाजार, छत्रपती शिवाजी महाराज नाट्यमंदिर ते शहर पोलीस ठाण्यापर्यंत पथसंचालन करण्यात आले असून, उद्या होणाऱ्या विसर्जन मिरवणुका शांततेत पार पडावे यासाठी पोलीस दलाने रूट मार्च करत शहरभरातील संवेदनशील भागातून पथसंचालन केले आहे. या पथसंचालनात जिल्हा पोलीस दल, राज्य राखीव पोलीस दल, गृहरक्षक दल जवान सहभागी झाले होते. उद्या निघणाऱ्या विसर्जन मिरवणुकीत शहरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात राहणारा असून, नागरिकांनी कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये, तसेच कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी नंदुरबार जिल्हा पोलीस दल तत्पर असल्याचा संदेश पोलिसांच्या वतीने देण्यात आला आहे. या संदर्भात जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त व्यास यांनी अधिकची माहिती दिली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नमस्कार. गणपती श्री गणेश उत्सव त्याचबरोबर ईद मिलादुन नबीच्या अनुषंगाने जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात साजरा सेलिब्रेशन साजरा होणार आहे आणि त्या अनुषंगाने आपला जिल्ह्यामधला एकूण बंदोबस्त, त्याचबरोबर बाहेरून आलेला जो एस आर पी आहे, त्याचबरोबर होमगार्ड्स आहे, सर्व मिळून मोठ्या प्रमाणात आपण वेगवेगळे जे महत्त्वाचे ठिकाण आहे तिथे गतवर्षीपेक्षा जास्त मोठ्या प्रमाणात बंदोबस्त देणार आहोत. आणि सर्व नागरिकांना माझं आवाहन राहील, पोलीस प्रशासन या सणोत्सवाला शांततेने आणि पूर्ण उल्हासाने आपण सर्व साजरा करणार हे या हेतूने आम्ही सर्व सुसज्ज आहे. आपण सर्व या दोन्ही सणामध्ये पूर्ण उल्हासाने सहभागी व्हावा. शांततेने आपण हे सर्व सण आपण साजरा करू. साजरा करताना नक्की आपली जी जबाबदारी आहे एक जिम्मेदार नागरिक म्हणून ते सुद्धा पार पाडावा. पोलीस प्रशासन व त्याचा जो बंदोबस्त आहे तो सालाबादप्रमाणे तो कडक राहील आणि सर्वांना मी आश्वासित करू इच्छितो की आपले येणारे सण आहे ते शांततेने पार पडेल.